नेक्स्ट. नेक्स्ट. महाराष्ट्र, हे इथे आपण जे क्लस्टर्स पाहतोय, सोलापूर आणि जळगाव जे हे क्लस्टर्स डिक्लेअर झालेले नाही आहेत. Next please. जर महाराष्ट्र पाहिलं तर आपण 1,10,000 हेक्टर आणि प्रोडक्शन इथे 7 लाख हेक्टर, 71 लाख मेट्रिक टनापर्यंत होतो. आणि जर सोलापूर आपण जे म्हणतो लिडिंग आहे, कारण 9 ते 10 महिने तिथनं आपल्याला सप्लाय आहे आणि अप्रॉक्स 2000 कंटेनर ठेवण्याची कॅपॅसिटी तिथे आहे आजच्या डेटला. Next please. आणि महाराष्ट्र महामिशन बनाना जर घेतलं आपण 2030, तर महाराष्ट्राला लिडिंग स्टेट जर करायचं असेल तर we should do most of the इथे जे जे मी दिलेलं आहे ते करावं लागेल, कारण इथनं पोर्ट प्रॉक्सिमिटी आपल्याला जे पोर्ट आहे JNPT खूप जवळ आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक खूप सोपं झालं आणि समृद्धीमुळे अजून सोपं झालेलं आहे. Next please. Export जे आहे सोलापूरमध्ये जेव्हा आपण सुरू केलं होतं किंवा महाराष्ट्रामध्ये सुरू केलं, ते 2012-13ला सुरू झालेलं आहे. Next please. आणि हे आंध्रामधलं एक्सपोर्ट आहे. आंध्रा आजही 10,000 कंटेनर पर्यंत पोहोचला आहे, अनंतपूर डिस्ट्रिक्ट फक्त एकटा. नेक्स्ट. हे जळगाव आहे, आपण banana city of Maharashtra, capital पण म्हणतो याला बनाना. आणि इथे जर पाहिलं तर 65,000, 62,000 hectare, 62,000 hectare मध्ये प्रोडक्शन होत आहे. आणि इथे मी जे हार्वेस्ट विंडो शॉर्ट जी म्हटली आहे, जर भाऊने सांगितलं 5 ते 8 हजार कंटेनर आपण करतोय किंवा विशालने पण सांगितलं, तर 8,000 कंटेनर हे काहीच नाही आहे. आपल्याला जर 50,000 करायचे असतील तर we have to develop this basic facility आपल्याला डेव्हलप करावं लागते. Next please. हे गॅप्स आहेत क्लस्टर मधले. सगळ्यात महत्वाचं आहे की shortage of tissue culture planting material. आजच्या डेटला भाऊ म्हणतोय की 13 ते 15 कोटी जैन इरिगेशन करतंय, पण आपली रिक्वायरमेंट 21 ते 22 कोटीची महाराष्ट्रासाठी आहे. तर हे गॅप जे आहे ते हे होणार आहे. आणि कारण आता जेव्हा एक्सपोर्ट वाढतोय किंवा वाढलेला आहे ऑलरेडी आणि सगळे शिफ्ट झाले सकरपासनं टिश्यू कल्चर प्लांटवर, तर आपल्याला हे खूप मोठं गॅप आहे आणि हे आपल्याला भरून काढण्यासाठी नवीन टिश्यू कल्चर लॅब्स पण ऍड करावे लागतील, नवीन फॅसिलिटीज लागतील. आणि त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर, जसं म्हटलं मी की हे ठेवावं लागेल. 1000 ते 2000 कंटेनर ठेवण्याची कॅपॅसिटी जळगाव जिल्ह्यामध्ये उभी करावी लागेल. आणि रेल रेक सिस्टीम जी आहे, भुसावळला फॅसिलिटी आहे किंवा जळगावला जवळ रेल जिथे ट्रॅक आहे तिथनं जर रेल रेकवरनं आपण जर एक्सपोर्ट केला तर तिथे क्वालिटीमध्ये खूप इम्प्रुव्हमेंट येते आणि हे आम्ही आंध्रामध्ये करून पाहिलेलं आहे. Next please. हे जे एकरेजला मी जसं म्हटलं की शॉर्ट विंडो आहे आणि 30 ते 40 हजार हेक्टर एकाच वेळेस हार्वेस्ट करण्यासाठी येतो.
टेम्परेचर खूप जास्त असतो, 40+ असते, त्यावेळेस आपल्याला त्रास होतो बाहेर, तर त्याच्यामुळे पॅक हाऊसेस खूप इम्पॉर्टंट आहे. मॅनपॉवरसाठी स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग ठेवायला पाहिजे. आणि क्वालिटीमध्ये प्रोडक्शन नाही आहे तर शेतकऱ्यांना इन्सेंटिव्ह द्यायला पाहिजे. 2 ते 3 वर्ष जेव्हा शेतकऱ्याला कळेल की त्यांना क्वालिटीच्या मटेरियलमुळे त्यांना खरोखरच चांगला पैसा मिळतो, तर मग ते बंच कव्हर येतील, रिबन येईल, डिफ्लावरिंग होईल, डिहँडिंग होईल, सगळं करेल. आणि रेल रेकची मी जी फॅसिलिटी सांगितली ती डेव्हलप करावी लागेल. Next please. हे 20,000 कंटेनर मी इथे दिलेलं आहे की काय काय लागणार आहे म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर. Next please. फार्मरला काय करावं लागेल, तर मी आता ऑलरेडी तुम्ही करतच आहात, पण इम्प्रुव्हमेंट करावे लागेल. Next please. हे पॅक हाऊसेस असतात असे आणि याच्यावर चांगले करता येतात. पॅक हाऊस म्हटलं तर पूर्ण पॅक झालेलंही हाऊस आता आपण जे मी म्हटलं अपेडा अप्रूव्ड आहे, ते आलेली आहे. नेक्स्ट. हे असलं पॅक हाऊस असलं तर हे एक्सपोर्टसाठी, युरोपसाठी वगैरे आपल्याला कामी येऊ शकते. उद्याला आपण जर म्हटलं युरोप किंवा सिंगापूर वगैरे, तर हे अप्रूव्ड पॅक हाऊसेस आहेत. इथे कुलिंग सिस्टीम असते, व्यवस्थित सगळं पॅकिंग होते. Next please. Next. हे आंध्राची टीम आली होती आपल्या इथे व्हिजिट करायला, त्यांनी डेव्हलप केलं. त्यांच्याकडे पण एक क्लस्टर आलेला आहे 269 करोडचा, त्याचे डिटेल्स मी दिलेले आहेत त्याच्यामध्ये. Next please. Next. हे पाच लाईनचं पॅक हाऊस आहे. इथे 50 metric ton per day pack होऊ शकते. नेक्स्ट. नेक्स्ट. हे फार्मर्स इन्कम जे आपलं प्राईम मिनिस्टर साहेबांचं आहे की how to double the farmers income, तर इथे होऊ शकते. आणि आम्ही ते अनंतपूरमध्ये प्रूव्ह केलंय. 2017मध्ये त्यांना 4 रुपये मिळायचे आणि 2025 मध्ये त्यांना 30 रुपये मिळतात. हे फ्रूट केअर ऍक्टिव्हिटीज असतात, तर बड इंजेक्शन वगैरे काय आम्ही फक्त फोटोमध्ये क्विकली दाखवेल. पुढे चला, पुढे चला.